पंचायतचा विषय.
माझ्या पूर्ण जाणून बुजून त्रास देत होतं. मी साकत येई.
कोण त्रास देते?
ते दाने साहेब म्हणून आहे बघा.
साहेब त्रास देतात का पोरं त्रास देतात?
आता काय करावं, ड्युट्याच लावित नाही व्यवस्थित.
कोण कोण त्रास देते?
साहेब, साहेब.
कुठला? एसटी वाला?
हा, एसटी वाला साहेब.
एसटी वाला कोण साहेब इथं?
तुम्हाला मागं बी नव्हते मी बोलले साकत मध्ये.
काय सांगा ना, काय अडचण, त्रास काय देतात सांगा.
दाने साहेब, दाने साहेब म्हणतात त्याला.
काय नाव?
दाने साहेब म्हणते तू.
दादर.
दाने साहेब.
आहेत का?
जाणून बुजून एका काल येळभर बसविलाय आणि 3 वाजता ड्युटी दिली.
काय त्रास देतात?
ड्युट्या लावित नाही व्यवस्थित, ड्युट्या लावित नाही. तर तुम्हाला मागं दिलं होतं मी.
तुम्हाला का तुमच्या मुलाला?
माझ्या मुलीला.
मुलगा कुठे आहे?
मुलगा नाही, मला एक मुलगी आहे.
मुलीला.
हा, मागाची तुम्ही बोला तर तेव्हा चांगल्या नाही होती ड्युटी आणि अजून तशीच करायला लागले ते.
परत बोलतो बोलतो मी, बोलतो.
हा.
सर नमस्कार. मी जगताप म्हणून आहे, आगार व्यवस्थापक. ड्युट्या वगैरे सर्व लावण्यात येतात, वेळेवर हजर नसतात, त्यावेळेस त्यांचं काही नसतं.
हा,
ड्युट्या ह्या वेळेवर लावण्यात येत असतात त्यांना, पण वेळेवर हजर नसतात, वेळेवर हजर नसल्यामुळे.
हो ताई, आता इथं नका बसू, थांब ना, काय आता नाही चालू. हो ताई, त्यांचं असं मत आहे की तुमची मुलगी पूर्वी जेव्हा काही आपलं हे झालं होतं ते तेव्हा वेळेवर येत होती, आता वेळेवर येत नाही म्हणून आम्ही ड्युट्या तसा करतो. बर, याच्या पुढं तुम्ही तेवढं वेळेवर करा, बाकी करताय ते.
बरोबर.
आता कृषी विभागाचं काय राहिलंय का?
दादा, ग्रामपंचायतचा विषय होता.